कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी बंदी आदेश लागू केलेले असताना बेकायदेशीररित्या जमा जमवून पोलिसांसमोरच मोठ्यानं ओरडत तुफान राडा करत असलेल्या बाबा हॉटेलच्या मालकांसह 13 जणांच्या विरोधात हातकणंगले पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून याबाबतची फिर्याद police head constable Hemant Guruling Karoshi यांनी दिली आहे. ही घटना गुरुवार दिनांक 4 रोजी रात्री 6:30 वाजण्याच्या सुमारास सांगली कोल्हापूर मार्गावर मालेफाट्याशेजारी असलेल्या बाबा हॉटेलसमोर घडली असून पोलिसांनी या प्रकरणी हरीश नबीसाब खतीब वयवर्ष 30, टिपू सुलतान नबीसाब खतीब वयवर्ष 32, मोहम्मद हनीफ नबीसाब खतीब वयवर्ष 28, तिघेही राहणार हेरले, तालुका हातकणंगले, अमोल राजेंद्र माळी वयवर्ष 29, प्रसाद नंदकुमार भोपळे वय 27, प्रथमेश तानाजी ननवरे वय 23, सोमनाथ बबन माळी वय 27, तानाजी अण्णा सोन ननवरे वय 50, पोपट भाऊसू सांगावे वय 35, रोहित प्रकाश चौगुले वय 25, दर्शन अमित झावरे वय 19, सर्व राहणार चोकाक, तालुका हातकणंगले, दत्तात्रय लक्ष्मण बुरुड वय 30, रमेश जयराम गिरी वय वर्ष 32, दोघी राहणार बाबा हॉटेल हार्ले अशा 13 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यांचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पवार करीत आहेत. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.